आज आज तीन तारीख आहे. आपण नेहमीप्रमाणे जो आपला उपक्रम आहे, ज जी तारीख तो पाढा आणि त्याच्यासोबत समोरचे सुद्धा पाढे आपण घेत असतो. आज तीन तारीख आहे, मग तीनचा पाढा, तेराचा पाढा आणि तेवीसचा पाढा म्हणायचा. हो सर म्हणा ना मोठ्यांनी म्हणायचा. मजा येते ना म्हणायला? हा, हसत हसत म्हणायचं, असं हे नाही टेन्शनमध्ये एकदम. हा, रेडी? चला बोला मग आता. तीन एके तीन,
तीन एके तीन,
तीन दोन्ही सहा,
तीन दोन्ही सहा,
तीन त्रिक नऊ,
तीन त्रिक नऊ,
तीन चौक बारा,
तीन चौक बारा,
तीना पाचे पंधरा,
तीन पाचे पंधरा,
तीन सहा अठरा,
तीन सहा अठरा,
तीन साते एकवीस,
तीन साते एकवीस,
तीन आठे चोवीस,
तीन आठे चोवीस,
तीन नवे सत्तावीस,
तीन नवे सत्तावीस,
तीन दहा तीस.
तीन दहा तीस.
आपल्याला या जुलै महिन्यामध्ये तीसपर्यंत पाढे सर्वांच्या पाठ पाहिजे आणि सर्वांच्या जर एका महिन्यामध्ये पाढे पाठ झाले तर प्रत्येकाला किती रुपये मिळणार आहे? हा, एक्कावन्नचं बक्षीस माझ्यातर्फे तुम्हाला मिळणार आहे. चला आता तेराचा पाढा म्हणूया. तेरा एके तेरा,
तेरा एके तेरा,
तेर दोन्ही सव्वीस,
तेर दोन्ही सव्वीस,
तेर त्रिक एकोणचाळीस,
तेर त्रिक एकोणचाळीस,
तेर चौक बावन्न,
तेर चौक बावन्न,
तेरा पाचे पासष्ट,
तेरा पाचे पासष्ट,
तेरा सहा अठ्याहत्तर,
तेरा सहा अठ्याहत्तर,
तेरा साते एक्क्याण्णव,
तेरा साते एक्क्याण्णव,
तेरा आठे एकशे चार,
तेरा आठे एकशे चार,
तेरा नव्वे एकशे सतरा,
तेरा नव्वे एकशे सतरा,
तेरा दहा एकशे तीस.
तेरा दहा एकशे तीस.
त्यानंतर कोणता पाढा बोलायचा आपल्याला आता? तेवीसचा. तेवीसचा पाढा बोलायचा आहे. चला बोलूया मग. तेवीस एके तेवीस,
तेवीस एके तेवीस,
तेवीस दोन्ही छेचाळीस,
तेवीस दोन्ही शेहेचाळीस,
तेवीस त्रिक एकोणसत्तर,
तेवीस त्रिक एकोणसत्तर,
तेवीस चौक ब्याण्णव,
तेवीस चौक ब्याण्णव,
तेवीस पाचे एकशे पंधरा,
तेवीस पाचे एकशे पंधरा.
तेवीस सहा एकशे अडतीस.
तेवीस सहा एकशे अडतीस.
तेवीस साते एकशे एकसष्ट.
तेवीस सात एकशे एकसष्ट.
तेवीस आठे एकशे चौऱ्याऐंशी.
तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी.
तेवीस नव्वे दोनशे सात.
तेवीस नव्वे दोनशे सात.
तेवीस दहा दोनशे तीस.
तेवीस दहा दोनशे तीस.
छानपैकी म्हणलं तुम्ही. सर्वांना हे पाठ करायचं आहे.
आहे.
Thanks thanks for watching. हात दाखवा सर्वांना. तुम्ही सर्वीकडे दिसणार आहात आणि ज्याचा पाढा पाठ होईल ना आपल्या यात तीसपर्यंत, मग आपण छानपैकी त्याचा व्हिडिओ बनवू, त्याला आपण बक्षीस देऊ. सर्वांचं झालं तर सर्वांना बक्षीस.
हो सर.
म्हणून प्रयत्न करा. हो, ते मला माहित आहे. हा, चला मग, thanks thanks for watching.